बिहार निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेसनं मुंबई महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचं निश्चित केल्याचं खात्रीलायक सूत्रांकडून कळतंय. या संदर्भात आज मुंबईमध्ये होणाऱ्या एकदिवसीय शिबिरामध्ये अंतिम निर्णय घेतला जाईल अशी माहिती मुंबई काँग्रेसच्या एका मोठ्या नेत्यानं दिली आहे. पक्षाचं महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथल्ला त्यांच्या अध्यक्षतेखाली हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. मुंबई काँग्रेस स्वबळावर लढणार असल्याचं निश्चित झाल्यास महाविकास आघाडी अंतर्गत शिवसेना, मनसे आणि डावे पक्ष ताकद आजमावतील असं सुद्धा बोललं जात आहे. मराठीचा मुद्दा हाती घेत ठाकरे बंधू मुंबई महापालिका निवडणूक एकत्र लढवणार आहेत. मात्र मनसेला सोबत घेण्यावर मुंबई काँग्रेसमधील अनेक नेत्यांनी स्पष्ट शब्दांमध्ये नाराजी व्यक्त केली आहे आणि त्यामध्येच मुंबई काँग्रेसला नवसंजीवनी मिळवून देण्यासाठी जास्तीत जास्त जागा लढवायला पाहिजेत असा अनेकांचा आग्रह होता. मुंबई काँग्रेसनं स्वबळावर लढावं अशी जोरदार मागणी पक्षातील नेत्यांनी सुद्धा पक्षश्रेष्ठींकडे केली आहे.
भाजपमध्येच मोठी बंडखोरी आहे, काँग्रेसमध्ये बंडखोरीचा कुठं प्रश्नच नाही आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं महायुतीची लोक लोकांना विकत घेण्याचं म्हणजे जे मानस दाखवतात त्याचं चित्र आपण पाहतो आहे. आज अनेक उमेदवारांना कोणी राष्ट्रवादीवाला शिवसेनेचे घेऊन पळतो आहे, शिवसेनेचे राष्ट्रवादी घेऊन पळत आहे, बीजेपी तिसऱ्याचं घेऊन पळत आहे. लोकांना पैशाचं प्रलोभन देऊन महायुतीचे नेते एकमेकांना घेऊन पळताना आपण पाहतोय.
Zee 24 Taas.